रेड तालुका शिराळा येथील एका संस्थेची सत्तावीस लाख तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बेळगाव कर्नाटक येथील शक्ती सेल्स कॉर्पोरेशनचे व्यवस्थापक बाजीराव सदाशिव घोरपडे, सुनील गिड्डे आणि प्रसाद सुक्ते यांच्याविरुद्ध शिराळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान फसवणुकीचा प्रकार घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. हनुमंत नामदेव पाटील, राहणार पणुब्रे तर्फ वारुण, तालुका शिराळा यांनी फिर्याद दाखल केली. संशयित घोरपडे, गिड्डे, सुक्ते यांनी त्यांना आयटीआय सुरू करण्यासाठी त्यांच्या कंपनीतर्फे संकेतस्थळावरील सर्व तांत्रिक माहिती भरून देतो असे आश्वासन दिले. I T आयसाठीची सर्व प्रकारची यंत्रे, उपकरणे, तांत्रिक सल्ला आणि अन्य बाबी पुरवतो असेही सांगितले. त्यासाठी पंचवीस लाख नव्वद हजार रुपये धनादेशद्वारे आणि एक लाख चाळीस हजार रुपये रोख असे सत्तावीस लाख तीस हजार रुपये घेतले, पण त्यांनी संस्थेला कोणतेही साहित्य पुरवले नाही. हनुमंत पाटील यांनी पैसे परत मिळावेत यासाठी पाठपुरावा केला, तेव्हा संशयितांनी पैशाच्या परतफेडीपोटी धनादेश दिला, पण तो वटला नाही. त्यामुळे पाटील यांनी पोलिसात धाव घेतली.